अगं ए पोरी, तिथं जिन्यात बसून काय बोलती? घरात ये आधी. अगं लोक काय म्हणतील?
काय ग, काय म्हणली?
तू ये ना घरात होय आधी, मग सांगते तुला.
काय ग, काय तुमचं काय गोंगाट लावलाय? बोलते ना मी त्यांच्याबरोबर. किती वेळचं पाहते नुसतं मधी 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 मधी. चुप बसा एकदम. अहो काय नाही, त्यांचं नेहमीच असतं, काही ना काही गोंगाट चालू असतो. हा, आपल्याला निवांत बोलून पण देत नाही.
अगं पोरी, झालं का तुझं बोलून? त्यांना फोन लागतोय, आवर लवकर.
बरं बरं. अहो ठेवू का? अहो काय नाही, हा मोबाईल पप्पांचा आहे ना, तर पप्पांना लागतोय, पप्पांना कामाला जायचंय ना. नाही अहो, माझ्याकडे कसला आलाय फोन? हां, पप्पाचाच घेऊन गेले ते बाहेर. आता मेहंदीची ऑर्डर देऊन झाली, आता पार्लरवालीला पण सांगितलंय. अजून अजून काय राहिलंय आठवावं लागेल मला.
अगं ताई, मम्मीच्या फोनवर आलाय जिजूंचा फोन, धर लवकर, घे बोलून.
हो का? आण बरं इकडं. मम्मीच्या फोनवर फोन केलाय का? बरं आण इकडं चल. हां हॅलो, बोला ना. मम्मीच्या फोन केला होय तुम्ही? पप्पाच्या आधी फोन केला होता का? हो, पप्पा अजून कामावरून नाही ना आले, तिकडंच आहेत अजून. तुम्ही एक काम करा आता, मला ना लवकर एक मोबाईल घेऊन द्या बरं. तेच म्हणायचं होतं का तुम्हाला? बरं बरं, तुम्हाला किती काळजी हो माझी, तुम्ही किती विचार करता माझा. तुमची झाली का सगळी खरेदी? हो, माझी तर सगळी झाली आता, बऱ्यापैकी सगळी झालेलीच आहे. हां हो, सगळं घेऊन झालंय माझं.
अगं ऐक ना, किती वेळ फोनवर बोलायचंय आता?
काय ग?
भांडे घासून घे बरं तेवढे. किती वेळ झाला बेसिंगमध्ये पडले तसेच.
काय बाई, सुखाने बोलून पण देत नाही. बरं घासते.
काही नाही अहो, भांडे घासते मी. हा, भांडे घासता घासताच बोला तुम्ही माझ्यासोबत. आता काय करू मग आता? सगळे म्हणते तू किती वेळचं बोलती, किती वेळचं बोलती. मग आता भांडे घासता घासताच बोलते मी.
अगं ताई, हे काय केलं? घड्याळात पाणी गेलं असेल ना आता. तुला काढून नाही ठेवता आलं का?
बरं धर धर तुझं घड्याळ. पार जीव चाललाय तुझा त्या घड्याळासाठी. हा धर.
भगवान मुझे उठा ले.
काय नाही अहो, तिचं घड्याळ घातलं होतं ना तेव्हा म्हणतो ती पाणी जाईन त्या घड्याळात. तुम्ही मला घड्याळ गिफ्ट करणार? अय्या, खूप खूप thank you तुमचा. तुम्हाला किती काळजी हो माझी. इथं कुणी काळजीच करत नाही माझी. जाऊ दे बाई.
अगं जेवण करून घे, सगळे थांबले तुझ्यासाठी.
काय ग आता मला नाही जेवायचं. जेवा तुमचं तुमचं, माझं मी एकटी जेवेन मागून. नको आहो, तुमच्या संग बोलून बोलूनच माझं पोट भरलं. मी कशाची कमकुवत होते? मी धष्टपुष्ट आहे. माझी तब्येत आधी चांगली धष्टपुष्ट आहे. त्यात तुमच्यासोबत बोलून माझं आता आहे ना पूर्ण पोट भरलं, त्याच्यामुळे मला काय जेवायची इच्छाच नाही.
अगं त्या फ्रीजला काय टेकून उभी राहिली? फ्रीज पडन ना ते.
काय ग आता?
फ्रीज पडन अगं.
हा, लगेच पडायला लागलं फ्रीज. काय नाही आहो, बोला तुम्ही.
तेरे बिना मरना नहीं, जीना नहीं तेरे बिन.
अगं ताई, अगं गॅलरीत काय करते तिथं? आणि ते टॉवेल फाडून टाकायचं विचार आहे का आजच?
काय ग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझा? किती वेळचं पाहते मला डिस्टर्ब करताय नुसतं. आता मी माझ्या गॅलरीत जाऊन बोलते ना तरी पण तेच तेच. काय ग आई, याला नीट समजून सांग बरं. नुसतं माझ्या मागं लागते सारखी. शिबाई, इथं बोलता सुद्धा येत नाही माणसाला. आवरलंय मी सगळं काम आता, तरी सारखं सारखं मधी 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 आहेच तुमचं. काय नाही आहो, तुम्ही बोला. हा बोला तुम्ही. काय नाही, चिडचिड नाही आहो, मग ते सारखं मला येऊन डिस्टर्ब करतात मध्ये मध्ये.
तुम्ही ना लवकर लवकर लग्नाची डेट फिक्स करा आणि ना 10 दिवस राहिलेत लग्नाला. मी कसं बोलायचं तुमच्याशी सांगा बरं. थोडं लवकर तारीख धरायला पाहिजे होती आपण. हां, नाहीतर काय, इथं मला कोणी निवांत बोलून पण देत नाही. नुसतं हे काम कर ते काम कर. आता मी नवरी ना, मला सांगायला पाहिजे की यांनी कामं सांगा बरं तुम्हीच. तुम्हाला सांगतं का कोणी तुमच्या घरी कामात? तुम्ही नवरदेव येत तर मला नुसती कामं सांगतो तिथं. जा बाई, मला लवकर तिकडे यायचे. हां, मी पण मग तिथं आलं का मस्त एन्जॉय करीन. हां, मला काय माहिती नाही, तुम्ही एक कामाला बाई लावा पहिली. किती काळजी आहे तुम्हाला माझी.
बैगन.
हां, लवकर एक बाई लावून टाका कामाला. अहो ऐका ना, लग्नानंतर पण मी साडी नाही घालणार, जास्त करून मी ड्रेसेस घाल ना. मला ती साडीमध्ये कम्फर्टेबल नाही वाटत. हां, कार्यक्रमाला याला घालल मी, पण जास्त करून मी ड्रेसेस घालीन. चालेल ना तुम्हाला? बरं बरं बरं, मला सांगा तुम्हाला काय काय आवडतं? म्हणजे जेवणामध्ये काय काय आवडतं, भाजी काय आवडते? मला सगळं व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मी सगळे ना पाहते आणि शिकून घेते. हां, नाश्त्यामध्ये काय काय आवडतं मला ते पण सांगा तुम्ही. हां बरं ऐका ना, रात्रीचा खूप वेळ झाला आहे, आपण अजून बोलतच आहेत. हां, सगळी झोपली घरातले. तुम्ही किती वेळ जागं राहणार आहे? झोपून घ्या आता. तुम्हाला एक सांगते आम्ही, जास्त वेळ जर जागले ना माझ्या डोळ्याच्या खाली असं काळं होईना आणि लग्नात माझा एक पण फोटो चांगला नाही यायचा. हां, परत मग तुमच्या सगळं तिकडचे सगळी माणसं म्हणतील काय नवरी पाहिली यांनी. अहो आमच्या इकडं नाही का सगळे कौतुक करत होते तुमचं. हां, म्हणत होते हिचा नवरा किती छान आहे दिसायला, बघा ना. हां, आणि मग तुम्ही छान दिसाल लग्नामध्ये आणि मी अशी दिसेन मग. हां, तुम्हाला सांगू का, जास्त जर जागलं ना तर माझे डोळे असे लाल लाल होतात एकदम. हां, दारू पिल्यावर नाही होत का माणसांचे तसे? नाही म्हणजे मला नाही माहिती एवढं, पण मी असं ऐकलेलं की दारू पिल्यानंतर नाही का डोळे असे लाल होतात. हां, तुम्ही नाही पित ना, तुम्हाला कसं माहीत असणार. अजिबात प्यायची नाही दारू बिरू. हां, तुम्हाला चहा काय प्यायचा तेवढा प्या, मी दिवसभर चहा करून देईन, पण अजिबात दारू बिरू काय प्यायची नाही. हां, अजून काय काय आवडतं तुम्हाला मला सांगा बरं. हां, सगळी लिस्ट करा तुम्ही आणि मला व्हॉट्सअपलाच पाठवून द्या, मी सगळे शिकून घेते मग लवकर. हां, अजून 10 दिवस राहिलेत ना, मग त्यात सगळं शिकून घेते मी. हां, मग आता ठेवू मी? नको? मग अजून किती वेळ बोलणार आहात तुम्ही? आता माझा हात पण दुखून आला, आता थोड्या वेळाने हा हात गळून पडायला बसलाय माझा. काही नाही, आता ठेवते मी, बाय. काय बाई किती वेळचं बोलतात हे, यांना कंटाळाच येत नाही. मी पण झोपून घेते बाई आता.
परत आला की काय? हॅलो, हां बोला ना. गुड नाईट नाही म्हणले का? बरं बरं, गुड नाईट तुम्हाला. हो हां, सकाळी करू फोन मग आता. तुम्ही करता का? नाही, मीच करते. हां हां, बाबांना कामाला जायच्या आधी करते. हां हां, ते मोबाईलचं लवकर अरेंजमेंट करा तेवढी तुम्ही. हां, मी असं किती वेळ त्यांचा मोबाईल मग घेणार, मग तुम्हाला फोन करणार, सांगा बरं. हां, कोणता घ्यायचा का? तुम्हीच ठरवा आता. हां, ज्या मोबाईलमध्ये नाही का जास्त फोटो व्हिडिओ बसतील ना असाच मोबाईल द्या मला. नाही ते मला काय माहिती नाही, ते बाकीचं तुमचं ते रॅम बीम काय तुम्ही बघून घ्या, पण ज्या मोबाईलमध्ये जास्त फोटो निघतील ना छान छान मस्त आणि जास्त स्पेस असेल ना असाच मोबाईल घेऊन द्या मला. हां, चला ठेवू मग आता. Good night, bye. आता झोपते मी.